नमस्कार मित्रांनो, विजयादशमी दसऱ्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, दसऱ्याला संध्याकाळच्या वेळी बघा आपण पूजा करतो आणि पूजा केल्यानंतर आपट्याचं पान सोन्याचं प्रतीक म्हणून आपले मित्रपरिवार आहेत, नातेवाईक आहेत, शेजारी, ते सगळ्यांना आपण ते एक प्रतीक म्हणून, सोन्याचं प्रतीक म्हणून आपण देत असतो. सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, यश अधिकाधिक वाढावं अशी एक भावना आपण जेव्हा हे सोन्याचं पान, आपट्याचं पान जे आहे ते देऊन भावना अशी आपण व्यक्त करत असतो. तर हे आपट्याचं पान जे आहे ना मित्रांनो, ते सध्या तुमच्याकडे सगळ्यांकडेच भरपूर प्रमाणामध्ये आज असणारच आहे. तर हे आपट्याचं पान औषधी वनस्पती म्हणून सुद्धा वापरात आहे. आपट्याचे पानांचे औषधी गुणधर्मसुद्धा आहेत. आपट्याचं जे झाड असतं त्याची पानं आहेत, साल आहे, याचा वापर औषधामध्ये म्हणून करता येतो. वेगवेगळ्या त्रासांमध्ये तुम्ही करू शकता. तर आज थोडक्यामध्ये आपण काही सोपे उपाय ह्या आपट्याच्या पानांचे आपण बघणार आहोत. तुमच्याकडे आता सध्या अवेलेबल आहेत, त्याच्यामुळे संध्याकाळच्या वेळी नंतर मग तुम्ही कचरा कुंडीमध्ये टाकण्यापेक्षा जर काही त्रास असेल तर मी सांगितलेले उपाय तुम्हाला मॅच होत असतील तर निश्चितच करून बघायला काही हरकत नाही. आपट्याच्या पानांचे गुणधर्म जर तुम्ही बघितलात तर हे कफ दोष आणि पित्तदोष कमी करणार आहे आणि गुणांनी जे आहे ते थंड आहे. त्यामुळे बघा काही लोकांना ना मूळव्याधीचा त्रास असतो, मोड आलेले असतात आणि त्या ठिकाणी दुखतं, संडासच्या ठिकाणी वेदना होते, गुदद्वाराच्या ठिकाणी वेदना होते, त्या ठिकाणी रक्त पडतं, मोड असे थोडेसे बाहेर आलेले असतात. अशा कंडिशनमध्ये आपट्याच्या पानांचा काढा करून त्या ठिकाणची जागा जर तुम्ही त्याला शेक घेतला तर मूळव्याधीच्या त्रासामध्ये अतिशय चांगला असा फायदा होतो. काय करायचं, एक टोप पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडीफार अशी आपट्याची पानं तुमच्याकडे असतील बघा, तर ती पानं बारीक बारीक त्याचे तुकडे करायचे आणि ते पाण्यामध्ये टाकायचं. ठीक आहे, एक साधारणपणे एवढी एवढी पानं टाकायची आणि <clears throat> ते पाण्याला जरा उकळी यायला द्यायची, म्हणजे त्या पानांचा अर्क जो आहे तो त्या काढ्यामध्ये उतरेल. पानं थोडीशी बारीक करून टाकायची त्याच्यामध्ये काढ्यामध्ये, आणि ह्या काढ्याने हा जेव्हा कोमट होईल ना त्यावेळी त्या काढ्याने संडासची जागा जी आहे ती तुम्हाला धुवायची आहे. असा एक 5-6 दिवस जर तुम्ही केलात ना तर त्या ठिकाणच्या वेदना आणि रक्त जर पडत असेल ना तर ते थांबण्यामध्ये नक्कीच चांगला फायदा होतो. आणखी एक तुम्हाला एक खबरदारीची गोष्ट सांगून देतो की रक्त जर जास्त प्रमाणामध्ये पडत असेल तर हा उपाय तुम्हाला करायला काही हरकत नाही, पण सोबत जवळ आयुर्वेदिक डॉक्टरांना किंवा ॲलोपॅथी डॉक्टरांना दाखवून ट्रीटमेंट घेणंसुद्धा आवश्यक आहे. वेदना असेल, बरेच दिवसापासूनची जर वेदना असेल तर हा उपाय सध्या तुमच्याकडे आहेत पानं, तर करायला काही हरकत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे या आपट्याच्या पानांचा लेप जो आहे तो सांधेदुखीमध्ये सुद्धा चांगला उपयोगी पडतो. समजा तुम्हाला गुडघेदुखी आहे, तुम्हाला गुडघे तुमचे दुखत आहेत, संध्याकाळच्या वेळी सकाळच्या वेळी गुडघ्यामध्ये वेदना आहे, थोडीफार सूज आहे गुडघ्याला, मान दुखते आहे, मान सकाळी उठल्यानंतर जखडते आहे किंवा कंबर दुखते आहे, अशा कंडिशनमध्ये जी तुमच्याकडे आपट्याची पानं आलेली आहेत ती चांगली सुकवायची. सुकवल्यानंतर त्याचे बारीक बारीक तुकडे करायचे. तुकडे केल्यानंतर ते मिक्सरला तुम्ही फिरून घ्या. मिक्सरला फिरवल्यानंतर त्याची बारीक पावडर होईल. ठीक आहे, जेवढी बारीक पावडर होईल तेवढी बारीक पावडर करा.
ती पाण्यामध्ये मिक्स करून, कोमट पाण्यामध्ये मिक्स करून तुम्ही त्याचा लेप जो आहे तो तुमच्या गुडघ्याला, कमरेला अशा स्वरूपामध्ये लावू शकता. तसं तुमचा गुडघा हा आहे समजा, तर ह्या गुडघ्याला तुम्ही एक साधारणपणे पुढच्या भागाला किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला दुखतं आहे गुडघ्याला, गुडघ्याला पुढच्या भागाला किंवा साईडला, बाजूला ज्या ठिकाणी वेदना आहे त्या ठिकाणी थोडंसं गरम पाण्यामध्ये मिक्स करून अगदी पातळ असा लेप जो आहे तो लावून ठेवायचा. तासभर लेप जो आहे तो ठेवायचा आणि त्यानंतर ते काढून टाकायचं. एक 5-6 दिवस लेप लावायला तुम्हाला निश्चित हरकत नाही. बऱ्याचशा रुग्णांना आरामसुद्धा पडतो, वेदना जी आहे ती थांबतेसुद्धा. जसं कमरेला, गुडघ्याला तुम्ही लेप लावू शकता, तसंच तुम्ही कमरेलासुद्धा लेप लावू शकता, मानेलासुद्धा लेप लावू शकता. तर हा सुद्धा उपाय करण्यासारखा आहेच आहे. दुसरी एक गोष्ट म्हणजे काय की लघवीमध्ये जर तुम्हाला जळजळ होत असेल किंवा खर पडते असं बरेच जण सांगतात, बारीक बारीक कण लघवीमधून पडतात, तर अशावेळी ह्या आपट्याच्या पानांचा काढा करून पिलात तर चांगला फायदा होतो. म्हणजे काय करायचं, एक साधारण एक ग्लासभर पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये एक 5-6 आपट्याची पानं जी आहेत ती बारीक चिरून टाकायची, पाणी गरम करायचं, उकळायचं आणि उकळल्यानंतर ते गाळून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकून तुम्ही दिवसातून 2 वेळा एक 4-5 दिवस घेतला तर लघवीची जळजळ, खर पडणे आणि मुतखडा असेल तर त्यामध्ये सुद्धा चांगला फायदा जो आहे तो होताना दिसतो. तसंच ज्या लोकांना तोंड येतं बघा, तोंड आलेलं असेल तुम्हाला, आता सध्या तोंड आलेलं आहे, तर ही जी आपट्याची पानं तुमच्याकडे आलेली आहेत ती टोपामध्ये पाणी घ्या, त्याच्यामध्ये थोडीफार आपट्याची पानं टाका, पाणी गरम करा आणि त्या पाण्याने गुळण्या करा. त्याने सुद्धा माउथ अल्सर आलेले असतील, तोंड आलेलं असेल, उष्णतेमुळे बघा तोंड येतं आणि आपट्याची पानं जी आहेत ती थंड गुणाची आहेत, त्याच्यामुळे उष्णता कमी होण्यासाठी, तोंडामधली उष्णता जी वाढलेली आहे ती कमी होण्यासाठी सुद्धा तुम्हाला याचा चांगला फायदा जो आहे तो होऊ शकतो. गलगंड किंवा थायरॉईड ज्या लोकांना आहे अशा व्यक्तीने सुद्धा आपट्याच्या पानांचं सेवन करता येतं. म्हणजे मगाशी मी तुम्हाला सांगितलं बघा की आपट्यांची पानं जी आहेत ती चांगली सावलीत सुकवायची, त्याची बारीक बारीक तुकडे करायचे, मिक्सरला फिरून घ्यायचं आणि त्याची पावडर करून घ्यायची. आणि ही पावडर जी आहे ती पाव पाव चमचा दुपारी आणि रात्री जेवल्यानंतर मधासोबत तुम्ही घेऊ शकता. ज्या लोकांना थायरॉईडचा प्रॉब्लेम आहे, वजन जास्त आहे किंवा अंगाला सूज येते आहे, थायरॉईडच्या लेवल्स वाढलेले आहेत, अशा कंडिशनमध्ये 21 दिवसापर्यंत तुम्ही एक पाव चमचा, जास्त नाही घ्यायचं, पाव चमचा या प्रमाणामध्ये आपट्याच्या पानांची पावडर जर तुम्ही थोडंसं मधाबरोबर घेतली तर निश्चितच तुम्हाला चांगला फायदा होतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुमच्याकडे आपट्याची पानं आता सहजपणे उपलब्ध असतील तर तुमचं तोंड आलं असेल तर त्याच्या काड्याने गुळण्या करून घेऊ शकता. मूळव्याधीचा त्रास असेल तुम्हाला तर त्याच्या काड्याने ती संडासची जागा जी आहे ती तुम्ही धुवू शकता. त्यानंतर तुम्हाला थायरॉईड असेल तर त्या पानांची पावडरचं चूर्ण तयार करून ते तुम्ही अभ्यंतर म्हणजे पोटामध्ये सुद्धा घेऊ शकता, 21 दिवसापर्यंत घेऊ शकता. आणि तसंच मित्रांनो, जर तुम्हाला गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी असेल तर त्या ठिकाणी या पानांचा लेपसुद्धा तुम्ही लावून ठेवू शकता. निश्चितच मित्रांनो, हे सोपे सोपे उपाय करून बघण्यासारखे आहेत. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा आपण असाच एखादा चांगला व्हिडिओ घेऊन आपल्या भेटीला येऊ. धन्यवाद.